नमस्कार. ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक व ज्योतिषशास्त्रप्रेमी यांचे मी डॉक्टर ज्योती जोशी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात आपण मकर राशीचं जुलै 2020 या महिन्यातील राशी भविष्य अभ्यासणार आहोत, समजून घेणार आहोत. हे भविष्य आपल्या चंद्र राशीवर आधारित आहे. स्थिर तत्वाची तुमची रास आहे. कोणताही प्रसंग धैर्य व संयमाने हाताळणं ही मकर राशीची गुणवैशिष्ट्ये आहेत. कठीणातल्या कठीण प्रसंगात अतिशय शांतपणे धैर्याने तुम्ही मार्ग काढता. मागील महिने याच पद्धतीने तुमची वाटचाल सुरू आहे. तुमच्या जन्माच्या वेळी तीन ग्रहांना ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी अतिशय सकारात्मक ठेवलेलं आहे. या तीन ग्रहांच्या स्थितीवर तुमच्या आयुष्यातील यश अपयश, चढ उतार, ग्रहांची साथ सर्व अवलंबून असतं. बुध, शुक्र आणि शनी महाराज हे ते तीन ग्रह होय. या ग्रहांचं तुम्हाला सातत्याने सहकार्य प्राप्त होत असतं. म्हणून या तीन ग्रहांचं Gochar आणि मूळ पत्रिकेतील त्यांचं स्थान बघणं आवश्यक ठरतं. आपण राशी भविष्याचा अभ्यास करताना चंद्र राशीने Gochar पाहत असतो, मात्र मूळ पत्रिका देखील बघणं आवश्यक असतं. चंद्र राशीने होणारं Gochar हे ब्रॉड पद्धतीने आपल्याला दिशा दाखवण्याचं काम करतं. तसेच स्वतःची मूळ पत्रिका बघितली तर त्याचा थोडासा जास्त स्पष्टपणा येतो, कारण आपण जेव्हा चंद्र राशीने फलकथन करतो तेव्हा ते ग्रहांच्या गोचरवर करीत असतो. मात्र मूळ पत्रिकेतील त्या ग्रहांची स्थिती बघणं देखील आवश्यक असतं, त्यानुसार फरक पडत असतो. थोडक्यात तुमच्या पत्रिकेत जर बुध, शुक्र आणि शनी महाराज हे तीन ग्रह जर शुभ असतील तर तुमचं आयुष्य अत्यंत यशस्वी ठरू शकतं, कारण तुम्हाला कायमस्वरूपी सहकार्य करण्याचं काम या तीन ग्रहांना ब्रह्मदेवाने दिलेलं आहे. जुलै 2020 महिन्याचं राशी भविष्य आपण बघत आहोत. येणारा महिना कठीण आहे, संघर्षाचा आहे आणि अनेक प्रश्नांनी परिपूर्ण आहे, याची जाणीव आपल्या सर्वांना आहे. तरी देखील प्रश्नाचं स्वरूप समजून घेऊन त्यातून मार्ग कसा काढावा याच्या नियोजनासाठी आपण प्रत्येक महिन्याचं राशी भविष्य महिन्याच्या सुरुवातीला विचारात घेत असतो. संपूर्ण भविष्य पहा.
अनेक मुद्दे पूर्ण होण्यासाठी शेवटपर्यंत जा. आपण कौटुंबिक, संतती, शिक्षण, नोकरी, व्यवसाय, आर्थिक, वास्तू, ताणतणाव आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपाय अशा विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील भविष्य समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तो आपल्याला कसा वाटला याविषयी कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा. आता आपण जुलै महिन्यातील ग्रहस्थितीचा विचार करूया. या महिन्यातील Gochar चा विचार करता ग्रहांचा राजा सूर्य म्हणजे रवी आपल्या सम असलेल्या ग्रहाच्या राशीतून प्रवास करीत आहे. 16 जुलै रोजी तो मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश करेल. मंगळ हा ग्रह मीन या जलतत्वाच्या राशीतून प्रवास करीत आहे. संपूर्ण महिना तो तिथे राहील. बुध हा ग्रह स्वराशीत आहे. 12 जुलैपर्यंत तो वक्री असेल आणि त्यानंतर तो आपल्या स्वराशीत म्हणजे मिथुन राशीत मार्गी होणार आहे. गुरु महाराज आपल्या स्वराशीत आहेत, मात्र ते वक्री आहेत. शुक्र देखील स्वराशीत म्हणजे वृषभ राशीत असून संपूर्ण महिना तिथे असणार आहे. शनी महाराज आपल्या स्वराशीत म्हणजे मकर राशीत विराजमान आहे, मात्र ते वक्री आहे. राहू मिथुन राशीत तर केतू हा ग्रह धनु राशीत आहे आणि संपूर्ण महिना ते तिथे राहणार आहेत. चंद्र हा ग्रह महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे 1 जुलै रोजी तूळ राशीत असून दर 2.25 दिवसांनी राशी बदल करीत भ्रमण करणार आहे. गेल्या काही दिवसांमध्ये कोरोनामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. आता हळूहळू ते पूर्वपदावर येत आहे. त्यासाठी काही वेळ निश्चितच लागेल. खूप मोठा बदल आपण सध्या अनुभवत आहोत. या बदलाच्या काळात तुमचं भविष्य कसं असेल, येणारा जुलै महिना तुम्हाला कसा जाईल हे आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. त्यामध्ये व्यक्तिमत्व, आरोग्य, कुटुंब, संतती, शिक्षण, नोकरी, व्यवसाय, आर्थिक उन्नती, ताणतणाव आणि सगळ्यात म्हणजे उपाय याबद्दल माहिती दिली जाईल. हे सर्व समजून घेऊन पुढील महिन्यात तुमचे अनुभव शेअर करायला विसरू नका.
ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व क्लिक करा आणि astrologer doctor Jyoti Joshi app download करा.
आता आपण विविध दृष्टिकोनातून हा महिना मकर जातकांसाठी कसा राहील ते समजून घेऊया. व्यक्तिमत्व व आरोग्य.
व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना जुलै 2020 हा महिना मकर राशीच्या जातकांना थोडा संभ्रमित करणारा, बदल दर्शवणारा ठरू शकतो. कारण तुम्हाला स्वतःची ओळख पटणार नाही. नेहमीच आपलं व्यक्तिमत्व, वागण्याची पद्धत यात खूप मोठा बदल झालेला अनुभवास येऊ शकतो. फक्त स्वतःलाच नाही तर सोबत असणाऱ्या लोकांनाही तुमच्यातील हा बदल प्रकर्षाने जाणवेल. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर आपण जेव्हा स्वतःकडे बघाल तेव्हा तरी तुम्हाला नक्की जाणवेल की आपल्यात गेल्या 2 महिन्यात फार मोठा बदल झालेला आहे. कारण तुमचा राशी स्वामी शनी महाराज हे तुमच्या राशीत बसून वक्री झालेले आहे. त्यामुळे तुमच्या मूळ स्वभावात कुठेतरी बदल घडून आला आहे. त्याचा परिणाम प्रत्यक्षरित्या तुमच्या व्यक्तिमत्वावर झालेला आहे. आरोग्याचा विचार केल्यास पत्रिकेतील षष्ठ स्थानावरून आरोग्य लक्षात घेतलं जातं. तुमचा षष्ठेश षष्टम स्थानात अष्टमेशासह बसलेला आहे. त्यावर केतू आणि मंगळाची दृष्टी पडत आहे. मंगळ म्हणजे शनी महाराजांचे शत्रू. या ग्रहस्थितीचा विपरीत परिणाम तुमच्या आरोग्यावर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यात तुमचा षष्ठेश म्हणजे बुधाला जडत्व दोष आहे आणि षष्ठेश आणि अष्टमेश यांची युती तीही षष्टम स्थानात झाल्यामुळे एखाद्या मोठ्या आजाराचा आरंभ देखील या काळात होऊ शकतो. तुमचं पाचनतंत्र बिघडू शकतं, नेत्रविकार होऊ शकतात किंवा अनिद्रेचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे या महिन्यात मकर राशीच्या जातकांनी स्वतःची विशेष काळजी घ्यायची आहे. कौटुंबिक दृष्टीने विचार केला असता जुलै महिना मकर जातकांसाठी अत्यंत उत्तम राहू शकतो. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम भावना वाढीस लागेल, एक वाक्यता निर्माण होईल, योग्य तो सुसंवाद साधला जाईल. कुटुंबातील सदस्यांकडून तुम्हाला योग्य ते सहकार्य प्राप्त होईल. तुमच्या भावंडांना मात्र या महिन्यात त्रास होऊ शकतो. तुम्ही त्यांना सहकार्य करणं गरजेचं असून ते तुम्ही करणार आहात. तुमच्या वैवाहिक जीवनातील मतभेद कमी होऊन प्रेमात वाढ होईल. या महिन्यात तुम्हाला कुटुंबासाठी काही अत्यावश्यक असा खर्च देखील करावा लागू शकतो, जो तुम्ही अत्यंत आनंदाने करणार आहात. मामा यांच्याकडून काही अडचणी निर्माण केल्या जाऊ शकतात. तसेच काका आणि आत्या यांच्याकडूनही त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र कौटुंबिक ऐक्याच्या जोरावर तुम्ही त्यातून मार्ग काढणार आहात.
संतती. संततीच्या दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना मकर जातकांसाठी अत्यंत आनंदाचा आहे. तुमच्या संततीला त्यांचं श्रेष्ठत्व सिद्ध करण्याची संधी, शक्ती या महिन्यात प्राप्त होईल. त्यात ते यश देखील मिळवतील. तुम्ही त्यांच्याकडून ज्या इच्छा अपेक्षा ठेवलेल्या आहेत त्या पूर्ण करण्याचा मनापासून प्रयत्न करतील. तुमच्या शब्दाला मान देतील. विविध आघाड्यांवर तुम्हाला संततीकडून आनंदाची प्राप्ती होऊ शकते. म्हणून या काळात त्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्या आनंदाची व्याप्ती अजून जास्त वाढवता येईल. शिक्षण. शैक्षणिक दृष्टिकोनातून विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना अत्यंत लाभाचा ठरू शकतो. मकर राशीच्या विद्यार्थ्यांना या महिन्यात आपली प्रतिभा व प्रतिभा दोन्ही उंचावण्याची संधी प्राप्त होणार आहे. शिक्षणात, अभ्यासात तुम्हाला विशेष असं यश प्राप्त होऊ शकतं. विशेषतः जे जातक स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्यांची अभ्यासात लक्षणीय प्रगती घडून येईल. असं असलं तरी आपल्या स्पर्धकांपासून सावध राहण्याचा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. जुलै महिना तुमच्यासाठी अत्यंत भाग्याचा आहे. ग्रहांकडून तुम्हाला योग्य वेळी योग्य ते सहकार्य प्राप्त होईल. भाग्य जरी तुमच्यासोबत असलं तरी यश मिळवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. हेही तितकंच खरं आहे. प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला काहीच प्राप्त होऊ शकत नाही, हे जीवनाचं शाश्वत सत्य आहे. म्हणून तुम्ही प्रयत्नात कुठेच कमी पडू नका. हा काळ तुमचाच आहे, त्याचा तुम्ही जास्तीत जास्त सदुपयोग करून घ्यायला हवा. कारण शिक्षण आणि ज्ञान ही अशी गोष्ट आहे की जी आपल्याला आयुष्यभर उपयोगी पडते. मकर राशीचे जे जातक उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना मात्र कठीण अशा समस्यांचा सामना या काळात करावा लागू शकतो. संघर्षानंतर यश हे त्यांच्यासाठी यशाचं सूत्र राहू शकतं. नोकरी व व्यवसाय. नोकरीच्या दृष्टिकोनातून विचार केला असता मकर राशीच्या जातकांना थोडं सावध राहण्याचा सल्ला या महिन्यात देण्यात येत आहे. विशेषतः कामाच्या ठिकाणी जे तुमचे स्पर्धक असतील त्यांच्यापासून तुम्ही थोडं सावध राहा. तसेच आपले कामही अत्यंत काळजीपूर्वक, कुठलीही चूक न करता करा. सोबत काम करणारे सहकारी तुम्हाला या काळात असहकार्य करू शकतात किंवा वरिष्ठ तुम्हाला कामाविषयी चुकीचे शब्द बोलू शकतात. तुमच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण करू शकतात. खूप जास्त कामाच्या अपेक्षा तुमच्याकडून धरल्या जाऊ शकतात.
तुम्ही जेव्हा एखादं काम पूर्ण कराल, त्याची श्रेय द्यायची वेळ येईल, त्यावेळी तुमच्या हाती फारसं काही लागणार नाही. अशीच काहीशी परिस्थिती व्यवसायातही राहू शकते. म्हणजे खूप जास्त परिश्रम करून त्या तुलनेत हवा असलेला मोबदला तुम्हाला प्राप्त होऊ शकणार नाही. स्पर्धकही या काळात वरचढ होऊ शकतात, तुम्हाला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकतात. म्हणून या काळात तुम्ही अत्यंत सजग राहायला हवं. स्पर्धकांवर लक्ष देण्यापेक्षा, त्यांच्या कृतींनी विचलित होण्यापेक्षा आपलं काम अचूक करण्यावर भर द्या, कारण तुम्ही आत्ता घेतलेले परिश्रम हे वाया जाणार नाहीत. पुढे योग्य तो मोबदला मिळेल आणि सोबत यशही मिळेल. आर्थिक लाभ. आर्थिक लाभाच्या दृष्टिकोनातून विचार केला असता मकर राशीच्या नोकरी व व्यवसाय करणाऱ्या दोन्ही प्रकारच्या जातकांसाठी जुलै महिना उत्तम राहू शकतो. बऱ्यापैकी आर्थिक लाभ तुम्हाला या महिन्यात होण्याची संभावना आहे. विशेषतः जे जातक परदेशात नोकरी करीत आहे किंवा परदेशाशी संबंधित एखादा व्यवसाय करीत आहेत त्यांना विशेष लाभ या महिन्यात प्राप्त होऊ शकतो. एकंदरीत विचार केला असता नोकरी करणाऱ्यांना विशेष लाभ या महिन्यात प्राप्त होईल. त्या तुलनेत व्यावसायिकांच्या लाभाचं प्रमाण थोडं कमी असेल. लाभ होईल हे नक्की. म्हणून या लाभदायी काळाचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायला हवा. वास्तूच्या दृष्टिकोनातून विचार केला असता जुलै महिना मकर जातकांसाठी अजिबात योग्य नाही. नवीन वास्तू खरेदी करणं हे प्रत्येक व्यक्तीचं स्वप्न असतं. या स्वप्नाच्या पूर्णत्वासाठी तुम्ही जर काही प्रयत्न करत असाल तर या महिन्यात तुम्हाला थोडं थांबण्याचा सल्ला देण्यात येत आहे. किमान 5 ऑगस्टपर्यंत तुम्ही वास्तुविषयक कुठलाही निर्णय घेऊ नये. फक्त वास्तूच नव्हे तर जे जातक नवीन वाहन घेण्याचा प्रयत्न करीत असतील त्यांच्यासाठीही शुभ योग हे ऑगस्ट महिन्यात तयार होत आहेत. तेव्हा केलेला व्यवहार हा तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरू शकतो. कारण ऑगस्टमध्ये तुमचे चतुर्थेश जे वाहन आणि वास्तू यांचे कारक मानले जातात ते चतुर्थ स्थानात असणार आहे. तसंच 16 ऑगस्ट नंतर रवी देखील तेथे येऊन उच्चीचा होईल. मंगळ आणि रवी हे चतुर्थ स्थानात आल्यामुळे खूप चांगली मनाजोगी तुमच्या अपेक्षा गरजा पूर्ण करणारी वास्तू तुम्हाला या काळात प्राप्त होऊ शकते. ताणतणाव. आयुष्य म्हटल्यावर सुखानंतर दुःख आणि दुःखानंतर सुख हे सुरू राहतं.
निसर्गाच्या चक्रातही दिवसापासून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे अखंडितपणे सुरू असतं. अगदी याच प्रकारे प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक दिवस सारखा जाईल असं होत नाही. महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकाला तणावाचे, अस्थिरता निर्माण करणारे, प्रश्न वाढवणारे जातात. त्यानुसार मकर जातकांसाठी या महिन्यातील 3, 12, 20 आणि 21 हे दिवस तणावाचे जाऊ शकतात. या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची काळजी घ्या. आपले मानसिक संतुलन बिघडणार नाही, चिडचिड होणार नाही यासाठी दक्ष राहा, कारण ही परिस्थिती फक्त त्या दिवसापुरती राहणार असून दुसऱ्याच दिवशी त्यात बदल झालेला दिसून येईल. ज्योतिषशास्त्रामध्ये विविध प्रश्नांवर ग्रहस्थितीनुसार छोटे छोटे मात्र मोठे परिणाम करणारे काही उपाय सांगण्यात आलेले आहे. त्यानुसार मकर जातकांनी या महिन्यात स्वतःचं आरोग्य सुदृढ राखण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जाप करावा, कारण तुमचा षष्ठेश राहू सोबत आहे. ते मित्र जरी असले तरी तिथे पुन्हा रवी देखील आहे. तसेच त्यांच्यावर मंगळाची दृष्टी पडते. त्यामुळे या महिन्यात तुम्हाला आरोग्यविषयक त्रास होऊ शकतो. एखाद्या मोठ्या आजाराची सुरुवात असू शकते. त्यामुळे राकेश म्हणजे राहू, केतू आणि शनी या तिघांचा त्रास कमी व्हावा किंवा या तीन ग्रहांचं सहकार्य तुम्हाला हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला शिव आराधना करणे अत्यंत लाभदायक ठरते. म्हणून महामृत्युंजय मंत्राचा जाप तुम्ही अवश्य करावा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक, सबस्क्राईब यावर चालते. म्हणून please like, share and subscribe the channel. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.